नमस्कार मंडळी, मी स्वराज देशमुख, ओळख आयुर्वेदाचे अभियान या अंतर्गत रियांश मल्टीट्रेड का प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत काम करत आहे. तर हे आहेत भगवान गदाते काका. यांना आमच्या टीममधून काही महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. तर यांना काय काय आजार होता आणि अमृत ज्यूस घेतल्यामुळे यांना काय काय फरक पडला, आपण ते त्यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार, मी भगवान गदादे. मी हे अमृत ज्यूस घेतल्यामुळं मला जो पाठीच्या मणक्याचा आणि कमरेच्यामध्ये जी चकती असते त्याचा आजार होता आणि माझ्या मिसेसला मुळव्याध आणि मणक्यात 3 गॅप होते. पण आम्ही अमृत ज्यूस चालू केल्यानंतर 3 महिन्यानंतर माझ्या मिसेसला बऱ्यापैकी म्हणजे 100% रिझल्ट पडला आणि मला देखील 6व्या दिवशी रिझल्ट पडला. रिझल्ट आल्यामुळं मी खूप खुश आहे आणि आजपर्यंत हे अमृत ज्यूस चालूच आहे घरामध्ये. त्याच्यामुळं आमच्या घरात कोणालाही आत्तापर्यंत डॉक्टरची गोळी नाही.
तर काका, तुम्ही मला सांगा, लोकांना तुम्ही काय सांगाल याबद्दल?
तरी लोकांनी हे अमृत ज्यूस प्रत्येकाने आपापल्या घरात घ्यावं आणि प्यावं. प्यायल्यानंतर काय होईल की आपल्या घरात आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि त्याच्यामुळं आपण आजारी पडत नाही आणि आपल्या घरात सहसा तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची वेळ येणार नाही.
Okay, thank you so much काका. तर पहा मंडळी, अमृत ज्यूस हे 42 प्रकारच्या फळांपासून बनलेलं आहे, जे आपल्या पेशीवरती काम करतं आणि आजार बरं करण्याचं कारण फक्त अमृत ज्यूस आहे. तर सर्वांनी घ्यावं. बस.